हा, घ्या. गेल्या 13 तारखेला राशीनमध्ये पूर्वीचा करमाळा चौक आणि ज्याचं 2014ला क्रांतीसूर्य महात्मा फुलेंच्या नावानं नामकरण झालं, असा महात्मा फुले चौकामध्ये भगवा ध्वज उभारण्यात आला. आणि असा एक समज गैरसमज झाला की हा भगवा ध्वज उभा केल्यानंतर त्या चौकाला स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचं नामकरण केलं जाणार आहे का काय, अशी एक चर्चा झाली. आणि त्या चर्चेतून दोन समाजामध्ये कधीच राशीनला अशी सवय नव्हती, ते थोडं तेढ निर्माण झालं. परंतु तिथं सगळ्यांची भूमिका अशी होती की ज्यांनी भगवा ध्वज उभा केला त्या सगळ्या कार्यकर्त्यांची, तरुणांची अशी भूमिका होती की बा हा ध्वज काय एकट्या एका जातीचा नाही किंवा एका समाजाचा नाही, हे एक स्वराज्याचं प्रतीक आहे आणि त्या ह्याने तो राहावा. आणि महात्मा फुलेंच्या चौकाला सुद्धा कुणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही, कारण पूर्वीच त्याचं नामकरण आम्ही सगळेच बऱ्याच वेळेस महात्मा फुलेंच्या जयंतीला त्या चौकात जाऊन अभिवादन करून, मला आठवते आत्ताची जी झाली जयंती, त्या जयंतीला भाषण करताना मी सांगितलं होतं की महात्मा फुले हे काही एकट्या माळी समाजाची प्रॉपर्टी नाही, सगळ्यांनी ती जयंती साजरी केली पाहिजे, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची असेल, शिवाजी महाराजांची असेल, आणि असा सामाजिक सलोखा आपण ठेवला पाहिजे. परंतु ठीक आहे, काय कारणास्तव थोडं वादविवाद मतमतांतर झाले. त्याच्यानंतर 19 तारखेला प्रांत साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, पोलीस प्रशासनाने इथं एक मिटिंग लावली. त्या मिटिंगचं आपण सगळ्यांनी लाईव्ह वृत्तांकन केलेलं आहे. त्या मिटिंगमध्ये सुद्धा थोडं मतमतांतर झाले, परंतु प्रशासनाने असं सांगितलं की बा तुम्ही स्थानिक पातळीवर हा वाद मिटवा. आणि दोन्ही समाजातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी एक राजे असतील, विजुनाना असतील, शांभव असतील, आमच्या सगळ्यांवर एक विश्वास ठेवून बा तुम्ही ह्याच्यात भूमिका घ्या आणि आपल्या गावातला वाद हा गावात मिटवा. शेवटी गावातलं गेले 10 दिवस आम्ही बघितलं तर वातावरण एवढं गढूळ झालंय की रोज आपण एकमेकाबरोबर फिरणारे एकमेकाकडे संशयाच्या नजरेने बघायला लागलो. आणि हे 4 दिवस, 8 दिवस, महिनाभर ठीक आहे, परंतु ही कायमसाठी चांगलं नाही. ही दोन्ही समाजाच्या ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस दोघांनी पुढाकार घेण्याची भूमिका घेतली. आम्ही सगळ्यांनी त्यांच्याबरोबर, ह्यांच्याबरोबर 2-4 वेळा, त्यांच्याबरोबर 2-4 वेळा, कुणाचं काय म्हणणं आहे, कुणाचं काय म्हणणं आहे, अटी शर्ती त्याच्यातून मार्ग काढत काढत एक असा मार्ग सामंजस्याने निघाला की जो ध्वज लावलाय त्याला काय कुणाचा विरोध असण्याचं कारण नाही. हे सगळ्यांचं आपलं स्वाभिमानाचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे तो ध्वज जिथं उभा आहे तो आणखी उंच आणि चांगल्या पद्धतीने फडकवायचा. परंतु त्या चौकाला महात्मा फुलेंचं नाव देण्याचं आज निर्णय नाही झालेला, तो पूर्वीच झालाय. आणि मग जो निर्णय झालाय त्याच्यात आपण बंधन कसं करायचं की तुम्ही नाव इथंच दिलं पाहिजे आणि तिथं नाही दिलं पाहिजे. चौक म्हणल्यानंतर ते सगळा चौकच झाला.
त्याच्यामुळं ती जे सर्कल किंवा काय त्याचं जे स्ट्रक्चर तयार होईल त्याला महात्मा फुलेंचंच नाव दिलं जाईल आणि ते दिलं जाणार आहे. ह्याच्यावर दोघांचीही संमती झाली आणि ध्वजालाही कुणी हात लावणार नाही, तो ध्वज आणखी चांगल्या पद्धतीने राहील. आणि ह्याच्यातून काय झालं, तालुक्यातल्या बऱ्याच गावात रात्रीतून ध्वज उभा राहायला लागले. मग ती एकमेकाला कोण कोण आडवा आडवी जिरवा जिरवीचा प्रकार सुरू झाला. तर माझी आपल्या निमित्ताने त्या त्या गावातल्या सुद्धा किंवा अजून कुठं उभा राहणाऱ्यांना विनंती की ठीक आहे, प्रत्येकाला आपल्या समाजाबद्दल जातीबद्दल अभिमान आहे, तो असला पाहिजे. परंतु आत्ता प्रशासनाने सांगितलं, आता काय काय गावात तर आपण बघितलं तिथं आता राशीनला डिवायडर आहे म्हणून तिथं अपघात होण्यासारखी परिस्थिती नाही म्हणून आपण तिथं स्ट्रक्चर उभा करू शकतो. पण काय गावात काय झालंय, एकदम रस्त्याच्या मध्ये आपलंच कुणीतरी भाऊबंद तिथं धडकायला बसलाय उद्या, ह्याचा सुद्धा नीट विचार केला पाहिजे आणि ती स्ट्रक्चर साईडला घेतलं पाहिजे. मग तो ध्वज पिवळा आहे का भगवा आहे का निळा आहे का आणखी कुठला आहे ह्याच्यात न पडता सेफ्टीसाठी सगळ्यांनी तेवढं त्याच्यात भूमिका घेतली पाहिजे. आणि मी दोन्ही समाजाच्या म्हणजे प्रमुख नेते मंडळींपेक्षा नवीन जे तरुण कार्यकर्ते तयार झाले त्यांचा आभार मानल, कारण बऱ्याच नवीन पोरांना ही माहीत नाही राशीनसारखं आपण ज्या कोणत्याही जातीचा असो तो देवीचा भक्त आहे. आणि राशीनची यात्रा राजे तुम्हाला सांगतील की तिथं मुस्लिम समाजाच्या माणसाला सुद्धा एक काम आहे वाटून दिलेलं शेकडो वर्षापासून, सेवा आहे ती देवीची.
सेवा आहे.
दलित समाज असो, मराठा समाज, प्रत्येकाला. आणि तो माणूस तिथं नाही ना आला तर ती अख्खी यात्रा बंद पडू शकते. तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि आपल्या माध्यमातून तालुक्यात महाराष्ट्रात जाऊ द्या की एक घडशी समाज म्हणून दोनच घर आहेत राशीनमध्ये. देवीची पालखी पूर्ण यात्रा लाखोंची झाल्यावर ज्यावेळेस मंदिरात येते ना त्यावेळेस त्या समाजाची शेवटची आरती होती. ती आरती झाल्यानंतर कुणालाही दर्शन घेण्याची परवानगी नाही, देवीचे मुखवटे आत जातात. दोन घराला एवढा मोठा मान आहे. मग ही सलोख्याचं वातावरण जर ठेवायचं असेल तर ही जे असं गढूळ वातावरण होईल त्यात जबाबदार लोकांनी थोडी भूमिका घेतली पाहिजे. आमची सुद्धा फार दमछाक झाली ही करण्यात, असं नाही की एवढं सहजासहजी झाले. बरेच लोकांनी नावं ठेवले, तुम्हाला गावातला वाद गावात मिटवता येत नाही का, पण दाब देऊन जर ते वाद मिटवला 2 दिवसापुरता मिटल, परत उद्भवल, म्हणून वेळ जाऊन दिला तरी. आता आज इथं सुद्धा अशी चर्चा झाली की मराठा समाजाचे सगळे कार्यकर्ते जे त्या दिवशी मिटिंगला होते, परंतु त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं सकाळी की समोर येऊन परत एकमेकाच्या बोलण्यातून काय वाद होऊ नये, आता मिटवायचं तर ते आम्ही तुमच्यापाशी शब्द देतो आणि त्याला आम्ही ठाम राहू. अशा पद्धतीने काही ठराविक आले, काही ठराविक नाही आले, तरी देखील माझी विनंती राहील दोन्ही समाजाला, कारण डॉक्टर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की सुखदुःखाला एखाद्याचं लग्न आहे, एखाद्याचं अंत्यविधी, आपणच एकमेकाच्या जाणार आहे, कोण कोणाच्या जाणार आहे, ह्याचं दोन्हीकडून पालन केलं पाहिजे तर ही सगळं टिकल, अशी विनंती. आणि मी धन्यवाद देतो आपल्या सगळ्यांना आणि ह्यात ज्यांनी ज्यांनी हे प्रकरण मिटवण्यासाठी भाग घेतला त्यांना आणि प्रशासनाला, आपल्या पत्रकारांना की आपण हे राशीन आज महाराष्ट्राचं ह्या वादाचं विनाकारण जसं भूकंपाचं एपिसेंटर होतं तसं व्हायला लागलं होतं, आपण हे सगळ्यांनी थांबवलं, त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि हे असंच टिकू आणि जे ठरलंय आजच्या बैठकीत ती स्ट्रक्चर एखाद दिवस दोन दिवस पुढं होईल मागं होईल, पण ती जसं ठरलंय तसंच होईल. ह्याच्यासाठी आम्ही सगळे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार, ह्यात काहीच बदल होणार नाही. आपले सगळ्यांचे पुनश्च धन्यवाद. थांबतो.